मुनीब प्रोडक्शन यांच्या बॅनरखाली तयार झालेल्या ‘जीवन’ या लघुपटाला पुण्यात आयोजित केलेल्या अजित पर्व शॉर्ट फिल्म फेस्टिवलमध्ये विशेष गौरव प्राप्त झाला. या लघुपटात एका लहान मुलीची कथा दाखवली आहे, जी आपल्या आईच्या मदतीने जीवनातील अनेक संघर्षांचा सामना करत शिक्षण घेण्यासाठी झगडते. या दिलचस्प आणि प्रेरणादायक कथेमुळे तिला प्रेक्षकांचं प्रेम आणि पुरस्कार मिळाला. कार्यक्रमात प्रमुख सिने अभिनेते मकरंद अनासपुरे, अरुण नलावडे, देविका दप्तरदार, प्रभाकर मोरे, सुनील गोडवले, आसेफ रेडीज, मिलिंद दास्ताने आणि इतर मान्यवर उपस्थित होते. या सर्वांनी लघुपटाचं कौतुक करत त्यातल्या संवेदनशील कथेची आणि उत्कृष्ट अभिनयाची प्रशंसा केली. ‘जीवन’ लघुपटाने आपल्या अनोख्या आणि तितक्याच प्रगल्भतेने दिलेल्या संदेशामुळे या फेस्टिवलमध्ये एक मोठा ठसा उमटवला. या लघुपटात मुलीच्या शिक्षणासाठीच्या संघर्षाला एक वेगळीच दिशा दिली गेली. त्या मुलीने आपल्याला आव्हान असतानाही हार मानली नाही. कार्यक्रमाच्या यशस्वी समारोपासोबतच सिनेमा आणि फिल्म क्षेत्रातील नवे चेहरे आणि त्यांच्या कलेला मान्यता मिळवण्याच्या दृष्टीने अजित पर्व शॉर्ट फिल्म फेस्टिवल एक महत्त्वाचा मंच ठरला.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.